NARAYAN RANE यांच्या नावावर शिक्कामोर्तब, भाजपकडून उमेदवारी जाहीर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला. अखेर रत्नागिरी सिंधुदुर्गातून भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र या जागेसाठी शिवसेना गटाचे किरण सावंत इच्छुक होते, परंतु आता भाजपकडून नारायण राणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आता महायुतीचे उमेदवार नारायण राणे असणार आहेत. कोकणात आता ठाकरे विरुद्ध राणे महालढत होणार आहे. यांचा सामना ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्याशी होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने 13वी उमेदवारी यादी जाहीर केली. त्यात एकमेव नाव असून ते नारायण राणे यांचं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून आता नारायण राणे निवडणूक लढवणार आहेत. तसंच किरण सामंत आणि उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत आपण युतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं आहे. दरम्यान या जागेसाठी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या नावाची चर्चा होती. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली असून त्यांचा सामना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांच्यासोबत होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.